असं झालं की वाणीसाहेबांचा चिन्ह घेऊन जो आमचा तालुक्याप्रमुख होता त्यांनी गद्दारी मी शिंदेगड असेल किंवा भाजप असेल या दोघांनी मिळून ज्या पद्धतीने त्या ठिकाणी आमचे सगळे लोक फोडले आता परमेश्वराने त्या दोघांना पण फोडलं वेगळं तर पूर्वी एक होते ते वाणीसाहेब बोलून पाहत असतील माझ्या बोराने या ठिकाणी गद्दारी केली आहे तो काही येणार आहे का अजिबात निवडून येत नाही शिंदेंच्या आणि भाजपच्या मारामाऱ्या व्हायला लागल्या तर मग वाणीसाहेबांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी शिक्षणाचं काम काय झालं तरी ते वर दुःख प्रचंड झालं आम्हाला महाविकास आघाडीतर्फे वैजापूर शहरामध्ये नगरपालिकेला जे उमेदवार दिलेले आहेत त्यांच्याबद्दल काय बोला दुर्दैवाने मला या ठिकाणी सांगायचं वाटत जो शिवसेनेचा हा मागे

केले सुरुवातीपासून येतो आम्ही नगरसेवक झालो त्यावेळेस मला या संपर्क ते चालू केलं आणि आम्ही त्यावेळेस किती ठिकाणी फिरलो आणि त्याचा एक परिणाम असा झाला की आमच्या त्या ठिकाणी आम्ही ग्रामपंचायत आणि होती बावीसला काम हे सगळं जरी असलं तरी त्याच्यानंतर वाणीसाहेबांच्या आधी आम्ही बरेच वाणीसाहेब माझे ज्येष्ठ मित्र होते आणि आम्ही बरेच त्या ठिकाणी बरेच एक डेव्हलपमेंटचं काम आहे दुसरं आम्ही करायचं पाण्याचा प्रश्न जो मी आमदार असताना त्या ठिकाणी वाणीसाहेब दिला होता मी नागपूरच्या आलेल्या मांडला आणि ते काम मंजूर पण झालं राम सुद्धा आमदार होते त्यामुळे की आमच्या इतक्या मी दिल्ले जसं करत पाहून आहे पण सांगायचा मुद्दा असा की आज इतकं जबरदस्तपणे काम वाणीसाहेबांच्यामुळे सुद्धा वाणीसाहेबांमध्ये घेतलं आहे आज वाणीसाहेबमुळे आज तीन वेळेस आमदार वाणीसाहेब सुद्धा झाले नंतर चौथ्या वेळेस बोलणारे परत आमच्याच जो याच्या झाला तो फुटला होता आणि नंतर आता तो परत कुठून त्या ठिकाणी गेले खोके किनरामुळे सगळे गेले पण मला प्रत्यक्ष या ठिकाणी सांगायचं मला दुःख होतं की वाळीसाहेब किती मस्त होते किती जबरदस्त होते प्रामाणिक होते सगळ्या लोकांना घेऊन चालायचे हिंदू मुस्लिम सगळे एकत्र होते त्यांच्याबरोबर साबरबाईचं साबीरबाई किंवा बाकी बाकीसुद्धा त्यांच्याच कार्यकारणी मोठे झाले मग हे सगळं असताना शिवसेना भविष्य भविष्यभणावर त्या ठिकाणी हे निवडून आले नंतर मशालच्या नाव त्या ठिकाणी आले आज मला या ठिकाणी हे सांगायचं दुःख असं झालं की वाणीसाहेबांचा चिरंजीव जो आमचा तालुका प्रमुख होता त्यांनी गद्दारी करावी त्यांनी गद्दारी करावी वाणीसाहेब कुठे काय कुठे वाणीसाहेब कुठून पाहत असतील माझ्या बोराने या ठिकाणी गद्दारी केली आहे तो पण येणार आहे का अजिबात निवडून येत नाही अशा पद्धतीने त्या ठिकाणी लोकांना आवडत नाही गद्दारी आवडत नाही वाणीसाहेबांच्या नावावर त्या ठिकाणी आपण निवडून यायचो ना मग वाणीसाहेबांनाच्या मतांशी वाणीसाहेबांचा जो मत होत म्हणजे ते त्यांचं म्हणणं होतं जे दे त्यांचं शिकवण होती ते शिकवण सोडून त्या ठिकाणी तुम्ही कुठे गेलो आज पहिले तर त्या ठिकाणी बरोबर त्या ठिकाणी त्यांनी शिंदे गटाबरोबर ॲडजस्टमेंट केली तर दुसऱ्या दिवशी मग त्यांच्या भाजपमध्ये गेले म्हणजे डॉक्टर आणि बोलणार आहे आता हे दोन्ही जरी एकत्र लढत असेल तरी हे लोक येत नाही आमचे हे उमेदवार महाविकास आघाडीचे सुभाषी आहेत हे त्या ठिकाणी शंभर टक्के निवडून लोकांना हे पडत नाही साधारण आम्हाला मी या ठिकाणी सांगतो साधा सुद्धा माणूस असला तर त्या ठिकाणी मतदान करतात की आता ह्या अशा पद्धतीने चालला येत आहे आणि आमचे सगळे उमेदवार म्हणजे आमचा उमेदवार मिळूनही आम्हाला अशी परिस्थिती निर्माण झाली आणि जे उमेदवार मिळाले दोन्ही मुस्लिम उमेदवार आम्हाला मिळाले आम्हाला अभिमान आहे त्यांचा मला कारण वाणीसाहेबांच्या काळापासून त्या ठिकाणी मुस्लिम आम्हाला शिवसेना मतदान करत होते शिवसेनेचं उभं पण राहिले होते सगळं जागे होते म्हणून इतकं असताना सुद्धा ह्या सगळ्या हिरातून जे शिंदेगड असेल किंवा भाजप असेल हे दोघांनी मिळून ज्या पद्धतीने त्या ठिकाणी थी थी आमचे सगळे लोक फोडले आता परमेश्वराने त्या दोघांना पण फोडलं वेगळं केलं नाहीतर पूर्वी एक होते ते पूर्वी एक होऊन त्या ठिकाणी आता दोघांनी फोडलं आणि दोघं आता ते एकमेकांना फारीक लढतात मला या ठिकाणी हे सांगायचं की पुढे त्यांचं काही होतं खरं नाही तुम्ही जर तुमच्याच मीडियात तुम्ही पाहत असतो शिंदेंना त्या ठिकाणी कोण कशाप्रकारे देवेंद्र फडणवीस साहेब कसं बाजूला खायला लागले काय काय झालं मारामारी याव्या लागल्या आहेत म्हणजे शिंदेच्या आणि भाजपच्या मारामाऱ्या व्हायला लागल्या हे सगळं त्या ठिकाणी म्हणजे तुम्हाला जर फायदा असत आता पाहत असाल तर हे सगळं आहे संघ आज एकनाथ शिंदे उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना त्या ठिकाणी मोठी राहील हे मी आजही तुम्हाला विनम्रपणे सांगतो आज एकनाथ शिंदे यांची वैजापूरमध्ये सभा होती पण काही कारणास्तव ती रद्द झाली काय कारण असावं याच्यापट कारण तुम्हाला माहिती आहे इथे जे भांडण सुरू झाले यांचे मोठे आहे त्यांना माहीत आहे की वैजापूर ते येत नाही वैजापुरामध्ये जे व्यापारी मंडळी त्या ठिकाणी जर डॉक्टरांना मदत करा असेल तर सुद्धा आता तिथून बाजूला सरकतील आणि ते घरी जाऊन बसतील मी या ठिकाणीच कळतं की आता कोणीही नाही कारण मा माझा खूप प्रेम आहे वैजापूरांनी मला त्या ठिकाणी पन्नास पन्नास साठी लीड दिली मी हे कसं आहे आणि वैजापूरला मी प्रचंड काम केलं वाणीसाहेबांच्या सहकार्याने प्रचंड काम केलं खूप मधे श्रोत आहे तर मी त्या ठिकाणी आणलेलं आहे नांदेड मंत्री त्या ठिकाणी ज्यावेळेस वाणीसाहेब म्हणे की आता तुम्ही आमचा मुख्यमंत्र्यांकडे म्हणून तो तिकडे आम्ही घेऊन गेलो आणि म्हणून सांगितलं एका मिनिटात त्या ठिकाणी पास केला आणि त्यांनी सांगितलं वाणीसाहेब तुम्ही आमच्याकडे कामं करून घेऊन जाऊ मग तुम्ही येत का नाही मग ते वाणीसाहेब आमच्या शिवसेना आपल्या शिवसेनेत आले आपलं सरकार जावं पाहिजे आणि त्याच्यानंतर मग वाणीसाहेबांनी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी शिवसेनेचं काम केलं उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आता आहे सुद्धा कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे उद्धवसाहेब स्वतः त्यांना म्हणाले वाणीसाहेब तुम्ही बोराण्या देऊ नका तिकीट तुम्ही उभरा राहा आम्हाला तुम्हाला नगर आम्हाला तुम्हाला सभापती करायचा एक टोपीवाले जिथे होते आता आमचे टोपीवाले असले पाहिजे हे नेहमीच त्यांना सांगायचे परंतु वाणीसाहेब मी थापलो आता नाही काही नाही आणि त्यांनी बोराळ्यात द्यायला लावलं आणि आम्ही त्या बोलावण्याला तिकीट दिलं परंतु त्या नंतर पुढे गजाली केली आणि मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो काही झालं काही झालं तरी वाणीसाहेबाने ते वर दुःख प्रचंड झालं आम्हालाही दुःख झालं की वाणीसाहेबांसारखा माणूस त्या ठिकाणी इतका चांगला माणूस त्यांच्याशी हे प्रतारणा त्यांच्या मित्राशी प्रकरण करतात त्यांचं कुटुंब हे सगळं त्या ठिकाणी पटत नाही मला आणि त्यांनी ते स्वतःचं नुकसान करून घेतलं आणि पुढे काय होतं तुम्हाला या ठिकाणी या ठिकाणी मी स्पष्ट सांगतो की आता काळ बदलणार आहे काळ बदलणार आहे आणि हळूहळू त्या ठिकाणी परत लोकांना हेची चीड निर्माण झालेली आहे भांडणं तर न टी व्हीमध्ये ते भांडणं त्यांना इथेच दिसतात चीड निर्माण झाली ते आता कोणतीही प्रसिद्ध यांना मतदान करणार नाही जे साधा सुद्धा कार्यकर्ता असेल जो फाटका कार्यकर्ता असेल त्याच्याकडे चार पैसे पण नसतील अशा माणसांना जोडून देतील महाविकास आघाडीतर्फे तुम्ही कुठला मुद्दा घेऊन वैजापूर शहरातील नागरिकांकड समोर भ्रष्टाचार सगळ्यात मोठा भ्रष्टाचार या ठिकाणी पाहिला असेल तर तुम्ही प्रचंड भ्रष्टाचार झालेला येतोय प्रचंड भ्रष्टाचार आणि हे दोन्ही सरकारचे लोक भ्रष्टाचार किती प्रचंड चालला कुठून आणले खोके पैसे कुठून आणले कुठून आणले खोके मी नेहमी म्हणायचो अरे शेतकरी का अडचणीत आहे शेतकऱ्याला तुम्ही त्या ठिकाणी मदत करत नाही कारण शेत तुम्ही तुमच्या तुम्हाला पन्नास खोके मिळाले त्या एक खोक्यामधल्या शंभर पेट्या तुम्ही शेतकऱ्याला शंभर शेतकऱ्यां शंभर तर ते कुठेतरी आज नाही मिळतील त्यांनी मतदान त्यांनीही त्या ठिकाणी लक्ष देत नाही आता उद्धवसाहे काळात शेतकऱ्यांचं पूर्णपणे त्या ठिकाणी कर्ज माफ झालं होतं दोन दोन लाख रुपये त्यांना त्या ठिकाणी म्हणजे दहा हजार दहा हजार कोटी हे गेले आणि दोन दोन लाखापर्यंत क कर्जही माफ झाला होता या सगळ्या दृष्टीकोना पाहिलं होतं तर तुम्ही जर उद्धवसाहेबाने ज्या ज्या काही योजना इथे आणल्या होत्या दिल्या इथं खूप योजना असं नाही काही नाही धिल्या योजना दिल्या त्या मुख्यमंत्रीच्या काळात दुर्दैवाने करोना झाला आणि करोनाचं ह्या दोघांनाही देवेंद्र फडणवीसजी आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदे हे दोघांनी प्लॅन केला तसं एखादा राजा त्या ठिकाणी आजारी पडला ना तर तो प्रधान म्हणतो आता राजाचं काही खरं नाही आपण गाडीवर बसा अशा पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी गेम खेळला आता गेम खेळून त्या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये बंडखोरी केली चाळीस लोकांमध्ये फोडले शिवसेना फोडून यांना काय मिळालं बाळासाहेब ठाकरेंनी काय यांना कमी नाही केलं ना खूप मोठं केलं बाळासाहेब ठाकरेंनी उद्धवसाहेबांनी सुद्धा उद्धवसाहेबांच्या काळात दोन वेळेस निवडणुका झाल्या या बोर्डर पण दिलं त्याच्या आधी पण दिलं त्याच्यानंतर या शिंदेना दिलं मग त्यांना कळलं नाही की बाबा त्यावेळेस आपल्याला कोणी मदत केली कोणी तिकीट दिलं कोणी मंत्री केलं उद्धवसाहेबांनी केलं पण उद्धवसाहेबांनी पण हे सगळं दिलं सुद्धा त्यांना त्यांना त्या ठिकाणी त्यांच्या आजारपणाचा गैरफायदा घेऊन त्यांनी त्या ठिकाणी गेम खेळला हा गेम यशस्वी होणार नाही ज्यांनी मोठं केलं त्यांना त्या ठिकाणी धोका देऊ नये असं आपलं शास्त्र सांगतं त्या शास्त्राप्रमाणे यांना